नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण police bharti 2024 याबाबतचं महत्त्वपूर्ण परिपत्रक या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. या परिपत्रकामध्ये 2024च्या भरती प्रक्रियेबाबतची अपडेट आहे. तर पहा, हे परिपत्रक कशा प्रकारचं आहे. तर बघा मित्रांनो, 28 सप्टेंबर कालच हे परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. विषय बघा, पोलीस शिपाई संवर्गात पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, बँड्समन, SRPF याची रिक्त पदाची माहिती पाठवण्याबाबत. उपरोक्त विषयास अनुसरून राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई संवर्गात पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, बँड्समन व SRPF याची दिनांक 1/1/2024 ते 31 डिसेंबर 2024 या कालावधीत रिक्त होणाऱ्या पदांची माहिती खालील नमूद विहित नमुन्यात या कार्यालयाचे कार्यालय अधीक्षक श्री शंकर कुलकर्णी यांच्या ईमेलवर तुम्हाला ईमेलवर पाठवायचे आहे. दिनांक दिलेला आहे 1 ऑक्टोबर 2024 दुपारी 12 वाजेपर्यंत. ज्या घटकांची माहिती प्राप्त होणार नाही त्यांची माहिती निरंक समजण्यात येईल. म्हणजे ज्या घटकामार्फत जागा पाठवल्या नाही तर ते जागा रिक्तच ठेवण्यात येणार असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे त्या ठिकाणी कुठल्या प्रकारची जागा सध्या खाली नाही. तर 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2024 या दरम्यान चालक, कॉन्स्टेबल, बँड्समन आणि SRPF जेवढ्या की जागा रिक्त होणार आहे संपूर्ण महाराष्ट्रात त्याचा तपशील या ठिकाणी मागितलेला आहे. आणि हा तपशील जो आहे हा 1 ऑक्टोबरपर्यंत दुपारी 12 वाजेपर्यंत पाठवायचा आहे संबंधित घटक प्रमुखांना. तर काही दिवसापासून बरेचसे विद्यार्थ्यांनी आमदाराजवळ आपले निवेदन जमा केलेले होते आणि पोलीस भरती लवकरात लवकर काढावी या ठिकाणी सांगितलेलं होतं. तर या निमित्तानं आता पोलीस भरती प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे असं आपण या ठिकाणी समजू शकतो. तर मित्रांनो, यामध्ये जवळपास 12,000 जागा या पोलीस भरतीच्या भरल्या जाण्याची शक्यता आहे. अगोदर ह्या 9,000 जागा होत्या, पण 3,000 जागा या ठिकाणी पुन्हा वाढवण्यात आलेल्या आहे. तर ऑक्टोबर शेवटी शेवटी किंवा नोव्हेंबरच्या सुरुवातीला या ठिकाणी जाहिरात येण्याची शक्यता आहे. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचं, जे विद्यार्थ्याची एज लिमिट पूर्ण झालेली आहे, वयोमर्यादा पूर्ण झालेली आहे, अशा विद्यार्थ्यांना एक संधी या ठिकाणी दिल्या जाणार आहे. मग त्यांना पण या ठिकाणी आता अर्ज भरता येणार आहे. या भरतीला त्यांना अर्ज भरता आला नाही तर त्यामुळे बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी आंदोलन केले होते. तर आता त्यांना पण या ठिकाणी एक संधी दिल्या जाणार आहे. जाहिरात आली की त्याबाबतचा अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळून जाईल. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.